बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण आठवे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो रोजच्यापेक्षा लवकर उठला आणि कावरली. अंगात कामाची कापडं घातली. बायकोनं चहा आणला. इतक्या एरवाळी कुठं? उसाला पाणी लावतो. काल झालं नाही? दहा बारा गुंट राहिलंय. तो बाहेर पडत म्हणाला. बंडा, मोटार सुरू कर आणि तुझ्या साळाचं बघ. आमच्या नादाला लागू नकोस, नाहीतर तुला बी शेतीतच पडावं लागेल. खुरप, दुरी, कुदळ, खोरं, पाटी, शानघान, इच्छू, काटा, चिखल, पाऊस, मसरं, बैल. हम्म. बंडा मोटार सुरू करायला हिरीकडे गेला आणि गजुनाना घराच्या खालती रान होतं तिकडे निघाला. पूर्वेकडून सूर्य वर सरकत होता. हळूहळू ऊन वाढत होतं. त्यानं धोतर खोवलं आणि रानाकडे सुटला. अंगात फक्त दंडकं होतं. डोक्याला टावेलाची टापर बांधली. तो रानात पोचतोय न पोचतोय तोच पाटाचं पाणी तिथं आलं. त्यानं दार मोडलं आणि तो बांधावरल्या बाबळकडे बघत राहिला. बाबळाच्या एका फांदीला मोठ्या घागरी एवढ्या आग्या होऊ लागलं होतं. तुझ्या आईचं तुझ्या, तू आणि अपशकून करायला आमच्या रानात आलास भाई. रानात आणि घराला म्हऊ लागलं की ते अपशकुनी असतं हे त्याला माहीत होतं. म्हणून त्यानं पाटातला चिखल घेतला आणि एक छोटासा गोळा केला आणि नेम धरून त्यानं त्या म्हवावर खच्चून फेकला. तसे ते महू उठलं आणि त्याच्याकडेच घोंगावत आलं. तसा गजुनाना सगळ्या वावरातनं पळायला लागला. चिलीम छू गांजा छू, चिलीम छू गांजा छू असं म्हणत म्हणत तो पळू लागला. असं म्हटलं की म्हण महू मागं लागत नाही असं त्यानं ऐकलं होतं. पण म्हवाच्या माशानं त्याची पाठ सोडली नाही. सर्वांगावर त्या तुटून पडल्या. लाख इंगळ्या अंगाला डसल्या ग त्याला वाटलं. तो उसातच खाली बसला, पण माशानी त्याला सोडलं नाही. तरीही तो तोंडानं अजून सारखा म्हणतच होता, चिलीम छू गांजा छू.
सगळ्या अंगात सुया घुसल्या गत वाटत होतं. सुपारी सुपारी एवढं टन्नू आलं, सगळं अंग माशाने फोडून काढलं. तो ओरडू लागला, अरे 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 पळा पळा लवकर, मला म्हवानं फोडून काढलं, पळा पळा, अरे अरे बंडा पळ, बंडा I I लेका पळ पळ पळ, आग्या म्हवानं मला फोडून काढलं. गजू नानाचं ते ओरडणं ऐकून पलीकडच्या उसात वैरण काढीत असलेला भाऊसाहेब वैरण काढता काढता तसाच उसात उभा राहिला आणि बघतोय तर गजू भुलल्या गत सगळ्या उसातून पळत होता आणि त्याच्या मागं माशांचा घोळका लागला होता. ते बघून भाऊसाहेबांना तिथूनच ओरडून सांगितलं, अरे ये गजू, घराकडं पळ, घराकडं पळ, अंगावर घोंगडे घे जा, नाहीतर पाण्यात उडी मार. असं तो ओरडून सांगतो ना सांगतोय तोच त्यातला माशांचा एक घोळका भाऊसाहेबाच्या दिशेनं वेगात सुटला. एखादं विमान आल्यागत भाऊसाहेबाला आवाज आला आणि त्यानं हातातली वैरणीची मूठ तिथंच टाकली आणि माशांचा हल्ला व्हायच्या आत तो आपल्या छपराकडं. पण माशांनी पाठलाग करून त्याला गाठलाच. त्याचं त्याने चावून अगोदर तोंड फोडलं, मग अंगावर कुठं कुठं बसून त्याने त्याच्या अंगाचा चावा घेतला. सगळ्या अंगातून सुया घुसल्या गत त्याला वाटलं आणि तो चिलीम छो गांजा छो असं म्हणत त्याच्या छपरातच घुसला. तरीही माशांनी त्याला पाठलाग सोडला नाही. त्यातल्या काही माशांनी छपरातल्या जनावरांच्यावर हल्ला केला. बैल त्या आकस्मिक चाव्यानं नाचायला लागली, म्हशी नाचायला लागल्या. सगळ्या छपरात खैंदळ उसळली. कोकरं ओरडायला लागली, शेळ्या नाचायला लागल्या. त्या नाचतील तसं त्यांच्या गळ्यातलं घुंगरं वाजायला लागलं, बैलांचं चाळ वाजायला लागलं, बैल एकमेकांना शिंग हाणू लागली. थोडक्यात म्हणजे त्या बैलांच्या टकरा सुरू झाल्या. ती एकमेकावर फुसफुसून धावू लागली. त्या पलीकडच्या गोट्यात रखमा वहिनी धार काढाय बसली होती. तिथं काही माशाने हल्ला करून तिच्या उघड्या पाठीवर करकांड घेतलं. तशी तिनं दुधाची भांडी तिथंच टाकली आणि या बया ग करून आरडत पळायलाच लागली. तोच भाऊसाहेबानं पळत असलेल्या रखमावहिनीला बघितलं आणि त्यांना ओरडून सांग, अगं ये वहिनी, अंगावर चादर नाही तर घोंगडं घे, असं म्हणून तो ओढ्याकडे धावत गेला आणि तिथल्या डोहात त्यानं हातातल्या वैरणीच्या मुठी सकट उडी टाकली. ते तिकडून विनय भाऊनी बघितलं. कापडा सकट डोहात उडी मारली म्हणून ते त्याला हसत सुटले. उरलेल्या काही माशा पाण्यात पण घुसून भाऊसाहेबांच्या अंगाचे चावे घेऊ लागल्या. भाऊसाहेबाला काही सुचना. तो पाण्यातून तसाच वर निघाला आणि गावाकडे पळत सुटला.
आग्या आग्या महू उठलाय का, आग्या आग्या महू उठलाय म्हणून तो आणखी जोरात पळू लागला. पळत जाऊन तो बाळासाहेब डॉक्टरांच्या दवाखान्यात जाऊन धाडकन पडला. गजूच्या रानाला लागूनच माळी मास्तराचं रान होतं. तिथं बांधावर माळी मास्तर भाकरी खात बसला होता. रिटायर झाल्यानं त्यानं शेती करण्यावर जोर उसळला होता. माशांचा एक पुंजका त्याच्या अंगावर कोसळला आणि त्यांनी त्याचं अंग न अंग फोडून काढलं. तो तसाच भाकरी खात खात उठला आणि माझ्या मागे ही काय पिढा लागली म्हणत सगळ्या वावरातनच पळायला लागला. त्याच्याबरोबर भाकरी खात असली त्याची बायकोही, आता काय करू बया, माझ्या मागं महू लागलं ग बया, ये बया. डोळ्याला माशा चावल्यानं गजूचं डोळं मुटक्या एवढं झालं होतं. त्याला आता दिसायचं बंद झालं होतं. तरी तो आपल्या घराकडे वरडत पडत धडपडत मध्ये डोळं बळजबरीनं उघडून बघत अरे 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 बंडा ऐ करत धावत होता. तो कसा तरी आपल्या घरापर्यंत पोचला. नाना काय झालं? बंडा कुठनं तरी तिथं आला. मला आग्या म्हवानं फोडलं र, डोळं झाकूनच तो म्हणाला. गंगू सविता गडबडनं बाहेर आल्या. कुठलं महू चावलं व तुम्हाला? त्याची राख झाली त्या म्हवाची, असं म्हणून गंगूनीच त्याला हाताला धरून चोप्यात आणला. सगळ्या अंगात म्हवाच्या माशाचं बारीक काटं घुसलं होतं आणि तिथं गजग्या एवढी टेंगळं आली होती. बुबळाला माशी चावली या काय? गंगू, नाही नाही नाही, फकस्त पापुण्यात फोडल्यात. तिकडं कशाला गेला होता हो तुम्ही मराय? तुझ्या आईचं तुझ्या आधी मला चहा दे मग बोंबाले. गजू डोळं झाकूनच तंबी देत होता. सुचिताबाई, चहाला आदान ठेव तेवढं, कापडं काढा, कुठं कुठं चावलंय बघू द्या मला. मला दवाखान्यात न्या अगोदर. बंडा पळ, विनय भाऊला म्हणाव जीप गाडी घेऊन या, बाळू डॉक्टराच्यात जायलाय. भाऊ मळ्यातच हिता असतील बघ त्यांच्या मळ्यात. बंडानं पायात बिन काय घालताच विनय भाऊच्या मळ्याकडे धाव घेतली. ओढ्या पलीकडंच विनय भाऊचा मळा होता. तो ओढ्यात उतरला आणि उंच डगर चढून त्याच्या मळ्यात गेला. विनय भाऊ बांधावर उभा राहून गड्यांच्या बर बोलत होतं. त्यो तिकडं पळतच गेला. पळतच पळतच त्यानं हाक मारायला सुरुवात केली. भाऊ हाय, भाऊ हाय, अरे अरे बंडा काय काय हाय? जीप जीप घेऊन चला, नालाला मवानं फोडलं या, लवकर चला.
तू जा मदन, तवर मी जीप घेऊन आलो. बंडा तसंच मागं वळला आणि ओढ्यात उतरला. पुन्हा दरड चढून वर गेला. पळत जाऊन त्यानं घर गाठलं. तो घरात पोचतोय तोच जीप पण त्याच्या अंगणात येऊन उभी. या या लवकर नानाला घेऊन. मग नानाच्या दंडाला गंगून धरलं, सुचितानं एका दंडाला धरलं. बंडा गाडीत बसला. नाना गाडीची बैठक चाचपीत वर चढला. सगळे गाडीत बसले. सगळ्यांचं काय काम आहे? बंडा तू फक्त चल, तुम्ही दोघी घरात बसा, घाबरू नका, आत्ता जातो दवाखान्यात. आणि मग विनय भाऊनी गाडी सुरू केली. दुसऱ्या दिवशी गजूनाला दवाखान्यातून आणला. त्याचं सगळं अंग काळं ठिक्कर पडलं होतं, चेहरा काळा पडला होता. विनय भाऊनीच त्याला गाडीनं आणला. त्याला सोडून विनय भाऊ म्हणाले, भाऊ चहा प्या की. चहा कशाला पितोस मर्दा, आमच्या गरिबाचा ग्वाड लागेना होई. तोच विनय भाऊ उतरून सोप्यात आले. कशाचं गरीब आणि कशाचं श्रीमंत. बरं लवकर, माणसं कामाला आहे ती. विनय भाऊ लवकर आलं म्हणून बरं, नाहीतर त्या दिवशी मरतच होतो म्या. गजू नाना, हे मरतय कशानं, महू चावून कित्येक माणसं मेल्या ती. थोड्याच वेळात सुचिता सर्वांना चहा घेऊन आली. आ ही कवा आली? झाला की महिना. कुठं दिसली नाही मला. तुम्ही येतायसा का कवा इकडं? ते बी खरंच. चहा पिऊन होताच विनय भाऊ गाडीत बसले. गाडी निघून गेली. तोच गंगूने बाहेर आली. त्या भटजीला फोन केला काय? नाही अजून. आधी त्या भटजीला फोन करून तारीख घ्या बघू, नाहीतर त्यो बाबा आम्हाला जगूच द्यायचा नाही. कोण गाय? बंडा. ह्याचा त्यो चुलता बिन पोरा बाळाचा होता. तेनं काय केलं? ते लई लांबडं गणित हाय, सांगेन कवा तरी तुला. मग नानानं दुसराच विषय काढला. बंडा, एक दिवशी त्या रानात जा आणि त्या मोहाचा काटा काढ. तुमच्या अंगातला अगदी काटं पाक निघू देत औषध लावून, मग त्या मोहाचा काटा काढा.
ऐक तरी माझं. तुमचं ऐकूनच सगळं भ्याव झालंय. हे सांगितलंच होय? गजून मग पाठीमागच्या दिवळीतली चिलीम घेतली. ते कशाला आता? बंडा, तू आता गब्बस गब्बस. त्यानं चिलीम भरली आणि उडून पेटिवली. एक झुरका मारला. बंडा, एक दिवशी घोंगडं पांघरून जायचं अंगलं, फक्त डोळ्यानं दिसल असं करायचं आणि त्या झाडाखाली उसाचा पाला पेटीव. पाक वर झळ लागली पाहिजे. माशा पाक गेल्या की ते पोळं वर चढून काढायचं. चांगला कळशीभर मध निघेल. त्या मधाचं काय करायचं? बाटल्या भरून द्यायच्या कुणाकुणाला. विनय भाबू, राजू दादा, तुका, जमलं तर तुझ्या सरांना. तसलं काय याप लावू नका पोराला, आधी अभ्यास करू द्या तिला. तेवढ्यात राजूदादा तुका नाना तिथं आलं. आलं ते हसतच. भडव्यानो हसताय वैर मला, हसण्यासारखंच केलं सत्वा. म्या मग कुणी मग मग उठवलं कुणी? आत्ताच लेखानू तुमचा विषय काढला होता. कशाला चिलीम वडाई? बंडाला म्हटलं ते आग्या मवाचं पोळं काढ, मध काढून वाट राजू दादा तुका नानाला. कशाला? सगळ्या रानातनी चिक्कार मव आहे ती. आग्या मऊ साधी. चहा प्यायचा काय? गजू, मग आलोय कशाला? म्हणजे भडव्यानू मला बघाय आला नाहीसा म्हणा. अरे तुला बरं आहे काय हे आधीच कळलं, तू दवाखान्यात असतानाच. कुणी र सांगितलं? दवाखान्यातनं चिक्कार माणसं इकडं तिकडं जाताना भेटत होती. आता बरं आहे म्हटल्यावर तिथंवर जाऊन नाटक करायचं काय काम आहे? हं सोपं केलं सा म्हणा. थोड्याच वेळात बंडा चहा घेऊन आला. बंडा पाटील पिशवी लावून आता शाळेला निघाला होता. तोच गजुनाना त्याला म्हणाला, बंडा जरा थांब थांब जरा. का? सांगतो की. आणि त्यानं बायकोला हाक मारली. ऐकू आलं का? का व? तिनं आतूनच विचारलं. घरात काय माळवा आहे काय? चिक्कार हाय, सकाळी तोडून आणलंय. काय काय हाय? टमॅटो, भेंड्या, दोडकं, काकड्या, बटाटा, ढब्बू. भाजी?
चाकवत, राजगिरा, करडा. एक मोठी पिशवी भर. कशाला? बंडाच्या सरांना द्यायला. मी नाही देणार. बंडा. आले का, इकडे ये इकडे ये. त्यानं पोराला जवळ बोलिवलं, हळूच सांगितलं, आले का, आपलं काम आहे सरांच्याकडे. म्हणावं दोन चार दिवसात वीस हजाराची जुळणी करून ठेवा. मी माळवं बी देणार नाही आणि पैसे बी मागणार नाही. तुम्हाला बोकडंही काय काय झालं? आता लगेच गिराईक हाय होय त्याला ऐकायला. अरे विकाय गेलं तर दर पाडून मागणार, विसाची बोकडं पंधराला मागणार. पण इतक्यात काय गडबड आहे काय? तवर हे भोग लागल्यात की मागं आपल्या लागू देत, पण पैसे कुणाला मागायचं नाहीत. सरांना तर चुकून मागू नका. अरे सर काय परका आहे ते, आपला पाहुणा आहे लांबण्यात यो, असला तरी नकोच. बरं मग माळवं तरी ने जा. माळवं नेतो पण पैसे मागणार नाही. तोच राजाराम काठी टिकी तिथं आला. तुमचं बोलणं ऐकून आलं मला, मी देतो पैसे तुला. कालच उसाचं बिल आले पन्नास हजार. अरे पण अचानक इथं आलास का वा? ती तर गंमत केली तुमची. म्हणजे समोरून न येता घराच्या वरतीकडनं आलो. तोच गंगुनी माळव्याची गच्च भरली पिशवी घेऊन आली. बंडानं ती हातात घेतली. गेल्या गेल्या सरांच्या हातात दे. आता दुसरं सरपण मागणार. ते हपापलं नाहीत तुमच्या माळव्याला, आणि मागितलं कुणी तर त्यांना बी देऊ. जा तू बिनगोर जा जा. बंडा गेला आणि राजारामनं खिशातनं एक कागदाची पुडी काढली. हे काय? देशी औषध आहे. जिथं जिथं माशा चावल्यात त्या टंबुरण्याला हे औषध खोबरेल तेलात घालून लाव, त्यातलं काटं आपोआप निघून पडत्यात ही. आणि इंग्लिश औषध आहे ते बी चालू ठेवायचं. मागिंदी शिवपुरीच्या दहा बारा लोकांनी असंच एक वडाराचं महू चावलं होतं, त्यासनी हेच औषध वापरलं. डॉक्टर नाही आणि फाक्टर नाही, भरारा काटं निघून पडलं. अरे मला तरी काय माशा थोड्या चावल्या होत्या. अरे त्या दिवशी भाऊसाहेबाला फोडलं, रकमाला फोडलं, ती सगळी येऊन देशी औषधं घेऊन गेली. तुलाच औषध द्यायला जरा उशीर झाला. म्हटलं तुला आणि पटतंय का नाही कुणास ठाऊक. पटाय काय झालंय? तोच त्यानं आत पाहत म्हटलं.
ए गवती चहा करा आम्हाला जरा. होय होय करा करा, लय दिवस झाला आम्हाला बी गवती चहा पिऊन. राजाराम. सुचिताबाई चहा ठेव दोन तीन कप. गंगू. मी आता वाचित बसली या. तुला काय करायचंय? तुम्ही आपापली कामं करा, माझ्या नादाला लागू नका. असल्या बोलण्यानंच की तुझं असं झालंय. हम्म, माझं कसं बी होऊ देत. अगे सगळं गाव थू थू करायला लागलंय आपल्या घराला. गावाला एवढंच चांगलं येतंय. बरं बाई, माझी सपशेल माघार, मग झालं. गंगून चहा चुलीवर ठेवला आणि ती मागल्या दारला गेली धुणं भिजत घालायला. दोडका शिजत ठेवला होता. तिची सगळी धांदलच उसळली. थोड्याच वेळात गंगू चहा घेऊन आली. सुचिता कुठं आहे? गज्जू. वाचन चालू आहे. आता आणि काय वाचती या? कादंबरी. कंची? डॉक्टर. म्हणजे ती आता डॉक्टर होणार काय? हे ती म्हणती माझ्या जीवनात जसं घडलंय तसंच ह्या कादंबरीत आहे, म्हणून तिला ते पुस्तक लय आवडलंय. लेखक नाथमाधव. त्या पुस्तकावर पिक्चर बी निघाले म्हणत्यात, शिकलेली बायको, पण फार पूर्वी. तुला कोणी सांगितलं? तिनंच. वाचू दे वाचू दे, तिला कुणी काय म्हणू नका. मन शांत होऊन द्या तिचं ते वाचून. एकानबार तिला चांगली बुद्धी सुचली तर चांगलंच आहे की. तुम्ही म्हणताय तिचं मन शांत होऊ द्या, पण कुठलं व शांत? रासारी धडपडतंय, कवा कवा काय बी बडबडतंय झोपत. बघ कुठं तरी बघितलंय की तेच चाललंय. गजूनानाच्या हातात अजून तसाच कप होता. हातात तसाच कप धरून बोलत होता. राजारामनं एक दोन घोट घेतलं. तोच गजूनानानं आत बघत हाक मारली. अगं ऐकू आलं काय? काय झालं? ती बाहेर आली. ह्यात साखर कुठं आहे? अगं बाई, साखर विसरली वाटतं. हां, आता आण चमचा चमचा. नग, त्यो पिऊ नका, दुसरा करते. ती दोन्ही कप बशा घेऊन आत गेली. तोच गजू आपल्या मित्राला म्हणाला, तुला बी कळालं नाही होई? असू दे म्हटलं, काय होतंय, मधुमेह झाल्यावर असला चहा प्या लागेल. तसल्या चहाचं प्रॅक्टिस होऊन जाऊ दे म्हटलं. शेतकऱ्याला नाही होत ते रोग. हं, त्याला शेतकरी वळखतोय. अरे बैठक काम करणाऱ्यांना होतोय त्यो.
हे आणि तुला कोणी सांगितलं? पेपरात आहे की सगळं. दोघांचं बोलणं पुन्हा सुरू झालं. राजाराम म्हणाला, त्या दिवशी गांजानं आपला बाकच काढला. मी एका देवळात जाऊन पडलो तर तू का एका देवळात? होय, मी जर तुम्हाला घालवायला आलो असतो तर मी बी तिकडेच कोणीकडे तरी भकानलो असतो. ते काही सांगताच आलं नसतं. मग मी त्या दिवशी सप्पा अंगणात ताणून दिली. बेस केलास. तोच सुचिता चहा घेऊन आली. आईच्या आता लक्षातच राहत नाही. म्हातारी झाली का इतक्यात? अजून सुनमुख बघायचंय, नातवंड बघायची. ती लई हरण काळजीची आहे. चालायचंच. बाई, तू पुस्तक वाचती असं त्यात काय विशेष आहे एवढं? दुबळा नवरा आणि शिकलेली बायको. झाक झाक, वाच वाच. पुस्तकानं बी चिक्कार शानपण येतंय. मग सुचिता आत गेली आणि तिची आई बाहेर आली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.